नमस्कार, आज आपण पिंपळगाव या ठिकाणी कांद्याच्या प्लॉटवर आलो आहे. तर शेतकऱ्यांनी केरनचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या प्लॉटमध्ये काय बदलले हे आपण त्यांच्याकडून समजून घेऊ. बरं, आज या कांद्याच्या प्लॉटसाठी तुम्ही केरनचं मार्गदर्शन घेतलं आहे का?
हो, घेतले ना.
घेतलं.
हो.
घेतल्यानंतर तुम्ही आता हे किती माणसं कांदा आहे?
2 महिन्याचा कांदा आहे.
बरं, 2 माणसं कांदा आहे. कसं कांदा पेरला आहे का लावलेला आहे?
पेरलेला आहे.
म्हणजे आता हे आपण पाहू शकतो कांदा पेरला कांदा आहे, 2 माणसं कांदा आहे.
हो.
पण 2 माणसं कांदा जे मानाने आता याचं पाहिलं आपण, हे उपटून पाहू तर कांदा कसं काय, जारवा कसं काय याला?
जारवा एक नंबर आहे.
हो का, जारवा चांगला.
हो.
आणि 2 महिन्याच्या मानाने कांद्याची साईज कसं काय जरा? ते गाठ म्हणजे हे समजा कांदा आपण पाहू शकतो, सारखा कांदा येतो आणि पेरला कांदा आहे, एक सारखा कांदा दिसतोय.
चांगली साईज आहे, साईजला नाही काय अडचण. हो.
दिसतो ना?
हो.
बरं, केरनचं मार्गदर्शन घेऊन तुम्ही समाधानी आहे का?
हो, समाधानी आहे.
आता हे कांदा जर पाहिला आपण शेवटपर्यंत जर पाहिलं तर कुठे करपा आहे का?
नाही,
करपा वगैरे काही काही पण प्लॉट जर पाहिला तर प्लॉटला काळुकी कसं काय?
काहीच नाही. काळोखी एक नंबर आहे.
काळुकी एक नंबर आहे.
एक नंबर आहे.
म्हणजे तुम्ही केरनचं मार्गदर्शन घेऊन समाधानी आहे का?
समाधानी, समाधानी आहे.
हां, बरं, तुम्ही इतर शेतकऱ्यांना, कांदा उत्पादक शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकता? त्यांनी वापरायला पाहिजे का किंवा नाही वापरायला पाहिजे?
केरळ वापरलं पाहिजे केरळ.
त्यांनी वापरलं पाहिजे.
हो, 100%.
म्हणजे याचा फायदा 100% होतोय. म्हणजे आता हे बघा, मुळी पण भरपूर चालू आहे.
हो.
सध्या वातावरण खराब आहे.
हो.
एवढ्या खराब वातावरणामध्ये तुमचा कांदा चांगला आहे.
हो हो.
केरन कंपनी माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.
नमस्ते.